नमस्कार, आज आपण जुन्या बांगड्यांपासून खूप छान असा गोट तयार करणार आहोत. खूप सुंदर अशी बांगडी तयार करणार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर अशा जुन्या बांगड्या असतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. चला तर आपण जुन्या बांगड्यांपासून खूप छान असा गोट तयार करूया. आपल्याकडे अशा हिरव्या बांगड्या घरामध्ये असतात, याचाच वापर करून आपण खूप छान असा गोट तयार करूया. यासाठी आपण या हिरव्या बांगड्या पाच घेतलेल्या आहेत. आपण त्या एकमेकींना चिटकवून घ्यायच्या आहेत. हे पहा, हे गोल्डन कलरची बॉल चेन आहे व ही खड्यांची चेन घेतलेली आहे मी. ही सुद्धा गोल्डन कलरची आहे, पांढरे खडे आहे त्यावरती. हे थोडे कुंदन घेतलेले आहेत आणि लाल कुंदन, गुलाबी कुंदन असे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. सिल्क थ्रेड घेतलेला आहे, गोंड्याचा दोरा म्हणतात याला. याचाच वापर करून आपण याला डिझाईन करायचे आहे. आपण हे या पाच बांगड्या एकमेकींना चिटकवून घ्यायच्या आहेत. याला आपण फेविकॉल लावून चिटकवायचे आहेत. फेविकॉल हा ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे आपण हा फेविकॉल हा जास्तच वापरायचा. तो सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही, त्यामुळे फेविकॉलचा वापर आपण जास्त करायचा. हे पहा, हे आपण पाच बांगड्या एकमेकींना इथे चिटकवून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बांगडीची साईज कमी जास्त करू शकता. बांगडीची साईज, बांगड्या आपण ह्या जास्त चिटकवून घ्यायच्या, पाच किंवा सहा बांगड्या चिटकवून घ्यायच्या. म्हणजे ज्यावेळेस आपण दोरा गुंडळतो व डिझाईन करतो त्यावेळेस ती डिझाईन करायला आपल्याला बांगडी व्यवस्थित अशी बरोबर होते मापाची. जर आपण कमी बांगड्या गुंडा चिटकवल्या व दोरा गुंडाळला तर आपल्याला डिझाईन त्याच्यावरती व्यवस्थित करता येत नाही. त्यासाठी पाच ते सहा बांगड्या आपण चिटकवायच्या एकमेकींना व त्यानंतरच डिझाईन करायची. मी एक वही घेतलेली आहे. या वहीला मी जो सिल्क थ्रेड आहे त्या सिल्क थ्रेड म्हणजेच गोंड्याचा दोरा त्याचे तीस वेढे घेतलेले आहेत. तीस वेढे मी आता कट करत आहे व त्याच्या टोकांना फेविकॉल चिटकवून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे दोऱ्याचा कलर वापरू शकता. मी माझ्या साडीला मॅचिंग असा कलर वापरत आहे. तुम्ही तुमच्या ड्रेसला किंवा साडीला जसा मॅचिंग कलर असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. आपण त्याच्या टोकाला फेविकॉल चिटकवून घेतला आहे. आपण ज्यावेळेस बांगडीला धागा गुंडाळतो त्यावेळेस तो धागा सटकतो, त्याचा गुंथा होतो. तो सटकू नये व गुंथा होऊ नये यासाठी आपण धाग्याच्या टोकांना फेविकॉल चिटकवून घ्यायचा. म्हणजे आपल्याला हा धागा असा एकसारखा व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये गुंडाळता येतो व आपली बांगडी ही खूप छान दिसते. बांगडीची फिनिशिंगसुद्धा खूप छान दिसते. मी आपल्या चॅनलवरती याआधी पंचवीस ते तीस प्रकारच्या बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. वेगवेगळं मटेरियल वापरून, वेगवेगळं साहित्य वापरून खूप छान छान अशा बांगड्या मी तयार केलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, असा एकसारखा बांग बांगडीला आपण धागा गुंडाळून घ्यायचा आहे व तो शेवट चिटकवून घ्यायचा. आपल्याला वहीला दोन वेळा धागा गुंडाळायला लागतो, त्यावेळेस आपली एक बांगडी पूर्ण होते. एका धाग्यामध्ये आपल्या चार ते पाच बांगड्या आरामात होऊन जातात व दोन धाग्याच्या रीळमध्ये आपली एक साडी पूर्ण गोंडे बसून होते. साडीच्या गोंड्यांचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील.
हे पहा, बांगडीला आपण संपूर्ण धागा एकसारखा असा व्यवस्थित गुंडाळून घेतलेला आहे. आपण आता इथे एक कुंदन चिटकवून घेत आहोत. त्याच्या साईडने आपण फेविकॉल लावून घेत आहोत. फेविकॉल हा आपण जास्तच वापरत आहोत. हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, सुकल्यानंतर तो दिसत नाही, त्यामुळे आपण फेविकॉल हा जास्तच वापरायचा. म्हणजे आपण जे खडे, लेस, ज्या टिकल्या, जे कुंदन जे चिटकवतो ते अजिबात निघत नाही, त्यामुळे आपण हा फेविकॉल जास्त वापरायचा, म्हणजे तो व्यवस्थित असा चिटकून जातो व आपण ज्या वस्तू चिटकवलेल्या आहेत त्या व्यवस्थित टिकतात, बरेच दिवस आपल्याला त्या व्यवस्थित राहतात. आपण फेविकॉल कमी वापरला तर ते सुकल्यानंतर थोड्या दिवसामध्ये त्या जे डिझाईन केलेली आहे ती पडून जाते. आपण आता एक साईडला डिझाईन केलेले आहे, त्याच्याच विरुद्ध बाजूला आपण डिझाईन करायची आहे. असे आपण चार फुले एका विरुद्ध एक असे बांगडीला तयार करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपण कुंदन, त्यानंतर बॉल चेन बसवलेली आहे व त्यानंतर खड्याची चेन बसवायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व आपले व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, हे दोन एक समोरासमोर आपण हे केलेलं आहे. आता आपण बरोबर त्याच्या मधोमध तिसरी डिझाईन करायची आहे व या तिसऱ्या डिझाईनच्या बरोबर पुढच्या बाजूला चौथं फूल आपण तयार करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती भेटून जाईल. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज पीसपासून व ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून खूप छान छान असे दरवाजाचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तेही व्हिडिओ तुम्हाला खूप आवडतील. हे पहा, या पद्धतीने आपण दोन जे डिझाईनची फुले तयार केलेले आहे त्याच्या मधोमध एक लाल जो छोटा कुंदन आहे तो चिटकवून घेत आहे. मी आपल्या चॅनलवरती बांगड्यांचा पूर्ण सेटसुद्धा तयार करून दाखवलेला आहे, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, नक्की पहा. हे पहा, हा असा आपला गोट तयार झालेला आहे. खूप सुंदर आणि छान असा गोट आपण आज तयार केलेला आहे. आजचा हा गोटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.